shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 17 जानेवारी 2025, वार शुक्रवार आणि आज आलेली आहे या नवीन वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशांना समर्पित असते. पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही तीळ संकष्टी चतुर्थी या नावाने देखील ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशांची पूजा आणि व्रत केले जाते. बाप्पांना आपण विघ्नहर्ता म्हणत असतो. बाप्पा आपल्यावरती येणारी सर्व संकट, विघ्न नक्कीच दूर करतात. तसेच बाप्पांना बुद्धीचा आणि विद्येचा देखील देवता म्हटलं जातं. त्यामुळे आपण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी या दिवशी बाप्पांची पूजा, सेवा ही आवर्जून केलीच पाहिजे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो, म्हणून तिला तीळ चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि देवी लक्ष्मी यांची पूजा करतात. जो कोणतीही व्यक्ती श्री गणेशांची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटं टळतात. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकट येत असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण बाप्पा आपल्यावर येणाऱ्या संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करतात. तसंच आपण मेहनत तर घेत असतो, पण आपल्याला मेहनतीचे, कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज शुक्रवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरात जाळल्याने घरातील सर्व दोष, तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू आपण जाळणार आहोत नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ जी आहे ती रात्री 9:09 असणार आहे आणि त्याआधी म्हणजेच संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान आपल्याला हा उपाय करता येणार आहे. त्यावेळेत करणं शक्य नसेल तर तुम्ही म्हणजेच दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत हा उपाय तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान करावा, कारण ती वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्याची वेळ असते.
तर पहा, बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट, विघ्न दूर करतात आणि भक्तांचं कल्याण करतात. त्यासोबतच ते विद्येचे दैवता देखील आहेत. त्यामुळे मुलांविषयक ज्याही समस्या असतील त्या समस्या दूर करण्यासाठी संकष्टी चतुर्थी ही सर्वोत्तम मानली जाते. कारण या दिवशी म्हणजेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांचं तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं आणि म्हणूनच आजही सेवा उपासना तुम्ही आजच्या दिवशी करता त्याचं तुम्हाला अगणित फळ हे मिळत असतं. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या ह्या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या, शारीरिक, मानसिक, मुलांविषयक समस्या असतात. आर्थिक समस्या असतील तर आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. मग तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात किंवा तुम्हाला गरजेपोटी ते करावे लागतात. याचा अर्थ तुमच्या घरामध्ये लक्ष्मी तर येते पण ती स्थिर नाही. लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे. तिला टिकून ठेवण्यासाठी घरामध्ये काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावे. यासोबतच घरामध्ये शारीरिक व्याधी वाढलेल्या असतात. घरामध्ये असलेल्या व्यक्ती अचानकपणे वारंवार आजारी पडायला लागतात आणि या आजारी व्यक्तीच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये असलेला पैसा जो आहे तो निघून जातो. याशिवाय जर घरामध्ये भरपूर नकारात्मकता असेल, वास्तुदोष असतील तर घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. आणि बघा, लक्ष्मी ही नेहमी पैशाच्या स्वरूपात नाही तर सुख, शांती, समाधानाच्या स्वरूपात सुद्धा नांदत असते. आणि बऱ्याचदा घरात होणाऱ्या भांडणाचं प्रमुख कारण हे आर्थिक समस्या असतं. त्यामुळेच घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नसतं आणि लक्ष्मी अशा घरामध्ये कधीही नांदत नाही जिथे वारंवार भांडण, कटकटी होतात. म्हणून हे जे काही दोष आपल्या घरामध्ये आहेत, ज्याही अडचणी आपल्या मार्गामध्ये येत आहेत, आपल्या घरातील वास्तुदोष, नकारात्मकता नष्ट व्हावी यासाठी, तसेच आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी, कारण मुलांवर जर वारंवार संकट, विघ्न येत असतील, ते वारंवार आजारी पडत असतील, खूप कष्ट करून मेहनत करूनही त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, मुलं मोठी असतील, नोकरी व्यवसाय करणारी असतील तर नोकरीमध्ये म्हणावी तशी त्यांची प्रगती होत नसेल, व्यवसायामध्ये आर्थिक भरभराट होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या घरातील उपवर मुला मुलींचे विवाहाचं योग जुळून येत नसतील काही कारणास्तव, त्याचबरोबर तुम्हाला अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही संतान प्राप्ती होत नसेल, अशा एक ना अनेक समस्या आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात आणि ह्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तर आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागणीच्या आधी आपल्या घरामध्ये आपल्याला झाडझूड वगैरे करून घ्यायची आहे, कारण दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही.
त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे. उपाय करण्याआधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची. तुळशीसमोर आज संकष्टी चतुर्थी असल्याने तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण अशा मंगलमय वातावरणामध्ये केलेला उपाय नेहमीच शीघ्र फलदायी असतो. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं भांडं नसेल तर मोठ्या आकाराची पंती तुम्ही घेतली तरीही चालेल. मोठ्या आकाराची पंती नसेल तर पहा, देवांना आपण ज्यामध्ये आंघोळ घालतो ते ताम्हण किंवा एखादी स्टीलची प्लेट देखील तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला कापूर लागणार आहे. कापूर भीमसेनी कापूर असेल तर उत्तमच आहे, नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल. पण भीमसेनी कापूर जो आहे तो सकारात्मक ऊर्जेचा संचार घरामध्ये वाढवतो. घरामध्ये असलेली नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही भीमसेनी कापरामध्ये साध्या कापुरापेक्षा जास्त असते, म्हणून भीमसेनी कापूरच नेहमी वापरावा. पण तुम्ही जर साधा कापूर वापरत असाल तर त्याच्या तुम्हाला 7 वड्या घ्यायच्या आहेत आणि जर भीमसेनी कापूर असेल तर त्याच्या तुम्हाला 5 वड्या घ्यायच्या आहेत. असं नाही की 5 किंवा 7च वड्या घ्यायच्यात, कापराच्या वड्या तुम्हाला विषम संख्येमध्ये घ्यायच्या आहेत. मग तुम्ही 5 घेऊ शकता, 7 घेऊ शकता, 9, 11 अशा संख्येने तुम्हाला या कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. या वड्या तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये ठेवू शकता, कारण ह्या ज्या वड्या आहेत त्या आपल्याला एकदमच प्रज्वलित करायच्या नाहीत, तर एक एक वडी आपल्याला प्रज्वलित करायची आहे. त्यासाठी एका वेगळ्या प्लेटमध्ये ह्या कापराच्या वड्या ठेवायच्या आणि त्यानंतर आपल्याला जी महत्त्वाची वस्तू या कापुरासोबत जाळण्यासाठी लागणार आहे त्यासाठी आपल्याला सुकं खोबरं जे असतं त्याची एक वाटी घ्यायची आहे. नारळ फोडल्यानंतर अख्खं जे खोबरं निघतं त्याचे 2 भाग केल्यानंतर त्यातली अर्धी वाटी आपल्याला या उपायासाठी घ्यायची आहे. तेवढी मोठी वाटी तुमच्या घरात नसेल तर खोबऱ्याचा छोटासा तुकडा या उपायासाठी तुम्ही घ्यायचा आहे. आता मातीच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला ही खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. ठेवल्यानंतर एक भीमसेनी कापराची वडी त्या खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवायची आहे. ती भीमसेनी कापराची वडी आपल्याला प्रज्वलित करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एका मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र म्हणजे बाप्पांचा अतिशय प्रभावी मंत्र आहे आणि तो मंत्र पठण करत राहायचा आहे जोपर्यंत भीमसेनी कापराची वडी जळत आहे. तर तो मंत्र म्हणजे ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. पहिली भीमसेनी कापराची वडी संपत येण्याआधीच दुसरी वडी तुम्हाला खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवायची, जेणेकरून तुमचा हा उपाय सुरू असताना अग्नी हा प्रज्वलित असावा. आता जेवढ्या वड्या तुम्ही घेतलेल्या आहेत त्या एक एक करून तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवायच्या आहेत आणि जोपर्यंत हा भीमसेनी कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शेवटची ज्यावेळेस कापराची वडी तुमच्याकडे उरेल, मग तुम्ही 5 घेतलेले असतील, 7 किंवा 9 वड्या घेतलेल्या असतील, शेवटची वडी त्या खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवल्यानंतर मग तुम्हाला ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत फिरवायचा आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या आणि दारं उघडे असावेत, यामुळे घरातील वास्तुदोष किंवा घरात असलेली नकारात्मकता निघून जाईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तुमच्या मुलांच्या रूममध्ये देखील हे मातीचं भांडं तुम्हाला फिरवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला परत हे मातीचं भांडं देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. आता यामध्ये असलेली जी खोबऱ्याची वाटी आहे त्यामध्ये आपण भीमसेनी कापराच्या वड्या जाळल्यामुळे ती पूर्ण जळून काळी होऊन जाते. मग आता या खोबऱ्याच्या वाटीचं काय करायचं, तर पहा, खोबऱ्याची वाटी तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तशीच बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्यानंतर आपण चंद्रोदयानंतर बाप्पांची आरती वगैरे करतो, चंद्राला अर्घ्य देत असतो आणि हे सगळं करून झाल्यानंतर मग तुम्हाला आजच्या दिवशी ही खोबऱ्याची वाटी एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकता आली तर उत्तम आहे, किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे शनिवारी ती खोबऱ्याची वाटी तिथून उचलायची आहे आणि एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकायची आहे. या वाटीमध्ये आपल्या घरातली सगळी नकारात्मकता आहे, त्यामुळे ही वाटी किंवा हे जे खोबरं आहे ते प्रसादा स्वरूप खायचं नाही, ही चूक तुम्ही करू नका. बऱ्याच जणांना याविषयी माहिती नसते म्हणून मी सांगितलेलं आहे. नवीन वर्षातील पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अतिशय प्रभावी असा उपाय तुम्ही करा. नक्की वर्ष तुमचं सुखासमाधानाचं जाईल. जेही संकट विघ्न तुमच्या घरावर तुमच्या मुलांवर येणार होते ते बाप्पाच्या कृपेने दूर होतील आणि घरामध्ये तुमच्या आनंद समृद्धी येईल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.